राज्यातील शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीस घेतील, माणिकराव कोकाटे यांची माहिती. तर शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचा सल्ला. सध्या तरी आता शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष. आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही तर योजनेचे अनुदान मिळणार नाही. राज्यातील शेतकऱ्यांना शासकीय योजनांच्या अनुदानाच्या लाभासाठी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून अनुदानाचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता पहिला जिल्हा परभणी पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चारशे एकोणतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी चारशे तीन कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून सव्वीस कोटी रुपयांचा निधी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी दिलासा, फळपीक विम्याची मुदत वाढली, बागायतदारांना दिलासा. मात्र कृषीकडून जनजागृतीकडे होत आहे दुर्लक्ष. सध्या तरी आता फळपीक विम्याची मुदत वाढवली आहे. तीस जूनपर्यंत आता शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे. पस्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे पस्तीस कोटींचे पीक कर्ज वाटप, जिल्हा बँकेची आघाडी कायम, तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचे उद्दिष्ट. गोंदिया जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. गरजू शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती दिलासा. अनुदान मिळेना, डेबिटमुळे निराधार झाले बेजार, शेकडो लाभार्थी मदतीपासून वंचित, लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज, लाभार्थ्यांची चिंता. शेतकऱ्यांना निसर्गाने मारले, सरकारने वाऱ्यावर सोडले, पाऊसच नसल्यामुळे बीडसह मराठवाड्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट, शेतकऱ्यांचे लागले पावसाकडे डोळे. दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही, कर्जमाफीच्या प्रश्नावर मुख्यमंत्र्यांची ग्वाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकर होण्याची शक्यता. सोयाबीन चार हजार तीनशे रुपये क्विंटल, बियाणांचा दर अकरा हजार रुपयांवर, उत्पादनाला दर नाही, बियाणे व खतांच्या दरवाढीने शेतकरी अडचणीमध्ये. नुकसानग्रस्त पिकाच्या पंचनाम्यास केलेला विलंब भोवला, कृषी सहाय्यक अधिकारी ग्रामसेवकांना तहसीलदारांनी पाठवली नोटीस. शेतरस्ते होणार आता हमरस्ते, तीन ते चार मीटर रुंद करण्याचे आदेश, सातबारा होणार नोंद, महसूल विभागाचा आदेश पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा.
विदर्भामध्ये पाच दिवस पावसाची शक्यता. मराठवाड्यातील काही ठिकाणीही पावसाचा जोर राहणार, हवामान खात्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये पाच दिवस पावसाची शक्यता, सोबत मराठवाड्यामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची जोरदार शक्यता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. थेट डेबिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. आता नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. तर यापैकी दोनशे चोपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले. अजून एकशे सात कोटी रुपयांचा निधी हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र. पावसाच्या विश्रांतीमुळे पेरण्या रखडल्या. खरीप हंगामाची सुरुवात होताच पावसाने दमदार हजेरी लावली असली तरी त्यानंतरच्या विश्रांतीमुळे पेरण्या संथगतीने सुरू झालेल्या आहेत. यामुळे आता पाऊस कधी पडणार याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष लागले असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या आहेत अशा शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट तर नाही येणार ना, असा देखील शेतकऱ्यांमधून आता प्रश्न केला जात आहे. खरीपासाठी फक्त पस्तीस टक्केच पीक कर्ज वाटप. शेतकरी अडचणीमध्ये. खरीप हंगाम सुरू असतानाही केवळ पस्तीस टक्केच पीक कर्ज वाटप झाले असल्यामुळे शेतकरी आता संकटामध्ये सापडले असल्याचे पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्जाची गरज आहे, मात्र आतापर्यंत फक्त पस्तीस टक्केच कर्ज वाटप. ग्रामसेवक कृषी सहाय्यकांचे निलंबन. प्रस्तावित घोटाळ्याची व्याप्ती आता वाढणार. जालना जिल्ह्यातील अनुदान घोटाळा पाहायला मिळत आहे. दोषींवर गुन्हे दाखल करण्याचे देखील आदेश. सौर कृषी पंपाच्या तक्रारीसाठी मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. सोबतच आता राज्यामध्ये विविध योजनांमध्ये बसवलेल्या एकूण सौर कृषी पंपांची संख्या पाच लाख पासष्ट हजारांवर पोहोचली आहे. तर आणखीन पाच लाख सौर कृषी पंप बसवण्यामध्ये येणार आहेत. याचा नक्कीच आता राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तसेच आता तक्रारीसाठी देखील मार्ग मोकळा. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली आहे की नाही ती देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. ज्या शेती पिकांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे केले होते, तक्रार केली होती, ई पीक पाहणी केली होती, अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने दोनशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. यापैकी साधारणतः दोनशे अठरा कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून अजून एक लाख रुपयांचा निधी हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. हा निधी फक्त पात्रच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे पात्र शेतकऱ्यांना दिलासा.
योजना मिळवण्यासाठी अडचणी, हजारो शेतकरी वंचित राहण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही फार्मर I D काढला आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, कारण की आता शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्य सरकारने फार्मर I D आता अनिवार्य केले असल्यामुळे शेतकऱ्यांना वारंवार फार्मर I D तयार करण्याचे आवाहन. लाडकी बहीण योजनेमधून नऊ टक्के व्याजदराने कर्ज मिळणार. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील टप्प्यामध्ये महिलांना केवळ नऊ टक्के अल्प व्याजदराने कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारचा महत्त्वाचा निर्णय. शेतीतील कृत्रिम बुद्धिमत्ता वापराच्या धोरणाला राज्य सरकारची मंजुरी. पाचशे कोटी रुपयांची तरतूद, तीन वर्षानंतर होणार फेरआढावा. शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांचा होणार फायदा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चार हजार रुपये मिळणार, केवायसी करून घ्या, शेतकऱ्यांना आव्हान. कारण की आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून आता दोन हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. कारण की केवायसी केली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा आगामी हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. केवायसी करून घ्या. नाफेडचा कांदा दर घसरणीचा खरेदीसाठी सरकारपुढे पण भाव मागे, शेतकऱ्यांचा रोष पाहायला मिळत आहे. नाफेडने एक हजार चारशे पस्तीस रुपयांचा हा दर जाहीर केला असला तरी तो आता सरासरी दीडशे ते दोनशे रुपयांनी कमी आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नाफेडच्या कांदा खरेदीचा कुठलाही फायदा होणार नसल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचा नाफेडवरती रोष. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आता लातूर जिल्ह्याचे देखील अपडेट पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी दोनशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. तर यापैकी दोनशे सत्तावीस कोटी रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर अजून एकोणीस कोटी रुपयांचे वाटप होणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे लातूर जिल्ह्यातील आता बहुतांश शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी कर्ज भरलेच पाहिजे, कर्जमाफीचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वक्तव्य पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय हा मुख्यमंत्र्यांचा असून शेतकऱ्यांनी कर्ज भरलेच पाहिजे असं वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. सध्या तरी आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून कर्जमाफी तात्काळ करावी अशी देखील आता सरकारकडे शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे.
मृगबहारासाठी फळ पीक विमा योजना लागू, शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी आता मृगबहार हंगामाकरिता पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजना लागू करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने हिंगोली जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना आता मदत देण्यासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. यापैकी एकशे बहात्तर कोटी रुपये आतापर्यंत हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम पूर्ण झाले असून अजून पाच कोटी रुपयांचा निधी हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, म्हणजेच की पात्र असून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्यामुळे खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. कापूस उत्पादकांसाठी भावांतर योजना राबवा, कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाकडून आता मागणी पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता कापूस उत्पादकांसाठी भावांतर योजना राबवावी अशी आता सरकारकडे मागणी होत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. पाणी संचयात वाढ, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. जूनमध्येच राज्यातील धरणांमध्ये सदतीस टक्के जलसाठा, मराठवाड्यातील उपयुक्त पाणीसाठा पस्तीस टक्क्यांवर सध्या पाहायला मिळत आहे. पाणी संचयामध्ये वाढ झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळण्याची देखील शक्यता आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. जर एकंदरीत जर पाहायला गेला तर साधारणतः तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मंजूर केला होता. तर यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून साधारणतः चारशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. खरीप पेरणी एकोणसाठ एकोणसाठ टक्क्यावर, सोयाबीन तूर आघाडीवर. अहवालानुसार पंचावन्न टक्के पेरणी अजून शिल्लक असल्याचे पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील चित्र, दोन लाख हेक्टरवर सोयाबीनचा पेरणा पूर्ण झालेला आहे. अहवालानुसार पंचावन्न टक्के पेरणी अजून शिल्लक आहे. पेरणीसाठी आता राज्यातील शेतकऱ्यांची धावपळ देखील पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील चित्र. वन्य प्राण्यांच्या उपद्रव्याने शेतकरी झाले हैराण. आजरा तालुक्यातील चित्र, ऊस, केळी, नारळ पिकांचे मोठे नुकसान, भरपाईच कमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता वन्य प्राण्यांच्या उपद्रव्यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. शेती पिकांचे मोठे नुकसान होत असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाईची मागणी. बियाणे किटकनाशक कायदा कडक करणार कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान. शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढल्या. बनावट बियाणे आणि कीटकनाशकांमुळे मोठे नुकसान होत असल्यामुळे आता बनावट बियाणे आणि कीटकनाशक विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा इशारा केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच तुमचा जिल्हा, तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील, तालुक्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तसेच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.